नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Khanapur तालुक्यामध्ये तब्बल एक कोटी वीस लाख रुपयांची सर्वसामान्यांना मदत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून खानापूर तालुक्यातील रुग्णांना मोठा निधी देण्यात आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून तब्बल एक कोटी वीस लाख रुपयांची मदत तालुक्यातील सर्वसामान्य रुग्णांना देण्यात आली आहे. खानापूर तालुक्यातील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ व युवा नेते सुहास बाबर यांच्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील विविध रुग्णांना या वैद्यकीय मदत कक्षाचा मोठा लाभ झाला आहे. नुकत्याच झालेल्या आरोग्यवारी आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी सर्वसामान्यांना तातडीने प्राप्त होण्यासाठी टोल फ्री क्रमांकही जाहीर करण्यात आला आहे. शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट हा टोल फ्री क्रमांक असून यामध्ये रुग्णांना चोवीस तासाच्या आतमध्ये मदत देण्यासाठी तत्पर असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे गेल्या दोन वर्षामध्ये राज्यभरामध्ये तीनशे चाळीस कोटींची वैद्यकीय मदत निधी दिल्याची माहितीही त्यांनी दिली. या वैद्यकीय मदत निधीमुळे चाळीस हजार रुग्णांचे प्राण वाचल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. या योजनेमध्ये एकूण वीस महत्त्वाच्या आजारांचा समावेश आहे आणि लवकरच त्यामध्ये काही विशिष्ट आजारही समाविष्ट करणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. या वैद्यकीय मदत सहायता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळण्याची प्रक्रिया संपूर्णपणे मोफत असल्याचे त्यांनी सांगितले. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्य विस्तारक व समन्वयक आणि सांगली जिल्ह्यातील विटा या गावचे सुपुत्र माननीय गौरव गुळवणी यांचाही सर्वसामान्यांना निधी मिळवून देण्यात मोठा वाटा असल्याचे राऊत यांनी सांगितले. यावेळी बोलताना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत.
या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांचे विशेष कार्याधिकारी आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचे आयोजन केलेले आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आरोग्यवारी दिनांक एक ऑगस्ट रोजी सुरू झाली. याची सुरुवात मराठवाड्यातून बीड जिल्ह्यातून झाली. त्यानंतर मराठवाडा पूर्ण करून तसेच विदर्भामधून खानदेश आणि कोकण, आता पश्चिम महाराष्ट्रातून आज या खानापूर आटपाडी विधानसभेमध्ये आपण आज आलेलो आहोत. घरामध्ये एखादा व्यक्ती जर आजारी पडला तर तो व्यक्ती आजारी नसून संपूर्ण कुटुंब त्याचा आजारी पडल्यासारखं असतं. त्याला निधी कसा मिळवावा, कुठल्या हॉस्पिटलमध्ये जावं, या सर्वाची अडचण भासत असते, त्याची फरफट होत असते. परंतु आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं अगदी सोपं झालेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे eight six five zero five six seven five six seven. यामध्ये जर आपण याला मिस कॉल दिला तर तात्काळ आपल्याला एक फॉर्म मिळतो आणि अगदी चार ते पाच डॉक्युमेंट जर आपण पाठीमागे दिलेली जमा केली तर पाच ते सात दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या खात्यामध्ये, आपल्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये हा निधी जमा होतो. तर हा निधी कोणाला मिळतो तर बघा, या ठिकाणी दिलेला एक कॉकलर इम्प्लांट, ज्या लहान मुलांच्या शस्त्रक्रिया असतात, त्याला जन्मतः ऐकायला आणि बोलायला येत नाही, या व्यक्तीसाठी तब्बल दोन लक्ष रुपयाची मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळते.
त्यानंतर रोड अपघात कुठलाही असेल त्या रोड अपघाताला एक लाख रुपयाची मदत मिळते. कुठलंही प्रत्यारोपण असेल म्हणजे किडनी, लिव्हर या दोन्ही प्रत्यारोपणाला तब्बल दोन लाख रुपयाची या ठिकाणी प्रत्येकी मदत मिळते. दुसरं असं की आपल्या घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असतात, कोरोनानंतर काही वयोवृद्ध व्यक्तींना सोडून चाळीस पन्नाशीमध्ये जी लोकं आहेत त्यांना सुद्धा खुब्याच्या बॉलचे प्रत्यारोपणाचे बरेच प्रॉब्लेम झालेत, तर अशा व्यक्तींना सुद्धा आपण एक लाख रुपयाची मदत करतो. एकूणच सांगायचा उद्देश असेल की लहान बालक असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, वयोवृद्ध व्यक्ती असतील, अपघात रुग्ण असतील, brain tumour, cancer, liver transplant या सगळ्या रुग्णांसाठी आपण तब्बल त्या ठिकाणी एक आणि दोन लाख रुपयाची मदत करत असतो. मला सांगायचं की आतापर्यंत संपूर्ण राज्यभरामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचं वितरण तीनशे चाळीस कोटी रुपयांचं वितरण संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. त्यातील तेरा कोटीचं वितरण हे सांगली जिल्ह्याला झालेलं आहे आणि एक कोटी वीस लाख रुपये आपल्या खानापूर आटपाडी विधानसभेला याचं वितरण झालेलं आहे. यामध्ये त्या विधानसभेमध्ये सर्वात मोठा मोलाचं आणि महत्त्वाचं काम आपल्या आमदार महोदयांनी देखील केलं आहे आणि आता सुहास भैया देखील करत आहेत. त्यांच्या कार्यालयातून एकही दिवस जा असा जात नाही की फोन येत नाही या पेशंटसाठी किंवा काय, त्यांचा सतत पाठपुरावा त्या कार्यालयामध्ये असतो. अशी लिस्टच त्यांनी बनवून ठेवलेली आहे. पेशंटसाठी ते सतत पाठपुरावा करत असतात आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे या मतदारसंघामध्ये एक कोटी वीस लाख रुपयाचा निधी गोरगरीब रुग्णांना मिळालेला आहे. मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्याची आणि मुख्यमंत्री सहायता निधीला रुग्णालय एम्पॅनल करण्याची प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. कुठल्याही एजंटला भेटण्याची गरज नाही किंवा कोणाला पैसे देण्याची गरज नाही. तुम्हाला स्व स्वतःला सहज सोप्या पद्धतीने हा निधी मिळू शकतो. वीस हजार आपण समाविष्ट केलेत. यापूर्वी महाविकास आघाडीच्या काळामध्ये फक्त दहाच हजार होते. आपल्याकडे ह्या आल्यानंतर आपण त्यामध्ये अजून दहा हजाराचा समावेश केला, वीस केलेत आणि अजून आठ ते दहा हजार समावेश करण्याचं आमचं प्रयोजन आहे.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.